विरोधकांची भूमिकाच अशी आहे की ह्याला काहीही निर्णय होऊ नये आणि म्हणूनच ते बैठकीला येत नाही. त्यांच्या जर मनात असतं की ह्याचा काही ना काही निर्णय व्हावा तर ते नक्कीच त्या बैठकीला आले असते. उगीचच त्यांना हे तात्काळ लटकत ठेवायचं आहे, त्यांना याच्यातला निर्णय करायचा नाही आणि त्यामुळे ते येत नाही.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की सरकारने त्यांची भूमिका जी आहे ती सभागृहात मांडली पाहिजे. याआधी देखील
मला सांगा, त्या बैठकीला अनेक लोक होते, प्रकाश आंबेडकर साहेबांसारखे जसे लोक होते, तर ते त्या हाऊसमध्ये येऊ शकत नाही. सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे याकरता ही बैठक हाऊसमध्ये न ठेवता बाहेर ठेवली होती. जर ते आले असते तर नक्कीच त्याच्यामध्ये काही ना काही निर्णय निघाला असता, नाही तर त्यांनी त्यांची जाहीर भूमिका जाहीर करावी. त्यांनी विरोधकांना निर्णयच नाही करायचा, त्यांना हे असंच लटकत ठेवायचं.